आज Datta Jayanti आहे. दत्त उपासना ही अखिल विश्वामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने केली जाते. मुळामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीचा आपण जर विचार केला तर भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वीपासूनच म्हणजे वैदिक काळापासूनच देवतांची स्तुती करण्याची परंपरा आहे. मग याच्यामध्ये निसर्गामधील ज्या वेगवेगळ्या देवता आहेत त्याची स्तुती आपल्या वेदामध्ये केली आहे. मग त्याच्यामध्ये वरुण, पर्जन्य, सूर्य अशा अनेक देवता आहेत. याच्यापैकीच मुख्यतः वेदामध्ये मरुत, सूर्य आणि अग्नी अशा तीन देवतांची मुख्यतः मोठ्या प्रमाणामध्ये स्तुती केलेली सापडते. म्हणजे अखिल वेदाचा आपण विचार करत असताना अनेक देवतांची स्तुती जरी असली तरी मुख्यतः या तीन देवतांची स्तुती करून या तीन देवतांना मुख्यत्व वेदाने दिलेले आहे. म्हणजे याचा अर्थ असा की आपल्या भारतीय परंपरेमध्ये वेद काळापासून त्रयमूर्तींची संकल्पना मानलेली आहे असं आपल्याला सापडतं. पुढे पुराण काळामध्ये आपण आल्यानंतर पुराण काळामध्ये सुद्धा ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन मुख्य देवता मानल्या गेल्या. त्याच्यामध्ये ब्रह्मदेव हे विश्वाची उत्पत्ती करणारे मानले गेले, भगवान विष्णू हे विश्वाचं चलनवलन करणारे मानले गेले आणि भगवान महेश म्हणजे भगवान शंकर, त्यांना आपण रुद्र म्हणतो, ते भगवान शंकर यांनी ज्यावेळेला पापाधिक्य होतं, पापाधिक्य झाल्यानंतर जगाचा प्रलय घडवून आणणारे म्हणजे भगवान शंकर अशी संगती पुढे लावलेली आपल्याला सापडते. मग पुढे या तिन्ही देवतांचं एकत्रित रूप म्हणजे कोणतं, तर अनुसया पुत्र असणारे भगवान श्री Dattatray Maharaj. अनुसया मातेंना मिला मिळालेल्या वरानुसार भगवान विष्णू, शंकर आणि ब्रह्मदेव हे तिन्ही देव अनुसया मातेच्या पोटी जन्माला दत्तात्रय प्रभूंच्या रूपाने अवताराला आले अशी कथा आहे. म्हणजे या तिन्हीचं एकत्रित रूप म्हणजे दत्तात्रय प्रभू, म्हणून दत्तात्रय प्रभूंना तीन मुख आहेत असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. अजून दुसरी संगती अशी की दत्तात्रय प्रभू हे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांना आश्रय देणारे आहेत, म्हणून दत्तात्रय प्रभूंचे तीन मुख आहेत असं आपल्याला सापडतं, असं आपल्याला पाहता येतं. आणि याचमुळे दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी असणाऱ्या ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्हीच्या अंशामुळेच दत्तात्रय प्रभूंची उपासना वेगवेगळ्या संप्रदायात वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. म्हणजे शैवांचा आपण विचार केला तर शैव असं म्हणतात की दत्तात्रय प्रभू हे शैवपंथी आहेत. भगवान विष्णूंचा अंश असल्यामुळे भगवान विष्णू चे संप्रदायाचे लोक असं म्हणतात की भगवान विष्णू हे भगवान दत्तात्रय हे वैष्णव संप्रदायाचे आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळ्या पद्धतीने दत्तात्रय प्रभूंची उपासना आजही आपल्या वेगवेगळ्या संप्रदायामध्ये केली जाते. म्हणजे नाथपंथीय संप्रदाय आपण जर पाहिला तर तिथेही दत्तप्रभूंना मान आहे, दत्तप्रभूंची उपासना तिथे पण आहे. त्यानंतर महानुभाव संप्रदाय आपण पाहिला तर महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा दत्त प्रभूंची उपासना आहे. हे दोन्ही संप्रदाय एकमुखी दत्ताची उपासना करणारे आहेत असं आपल्याला सापडतं.
varkari संप्रदायाचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा दत्तप्रभूंची उपासना आहे. मग त्याच्यामध्ये शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांपासून ही उपासना रूढ झाली का, यावर जर आपण चिंतन केलं तर याचं उत्तर समाधानकारक हो मिळतं. कारण नाथ महाराजांच्या अगोदरच्या वाङ्मयामध्ये, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराजांच्या वाङ्मयामध्ये दत्तप्रभूंच्या बद्दलचा उल्लेख अथवा एखादा अभंग वाङ्मय सापडत नाही. म्हणून जनार्दन स्वामींकडून आपल्या वारकरी संप्रदायाला ही उपासना मिळाली. नाथ महाराजांनी जी आरती केली आहे त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, आणि पुढे तुकोबारायांनी तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, याच्यावरून त्यांच्यापासून आपल्या संप्रदायामध्ये ही ही जी उपासना आहे ती रूढ झाली असं आपल्याला म्हणता येईल. मुख्यतः त्रिमूर्ती दत्ताची उपासना करण्याचीच वारकरी संप्रदायामध्ये पद्धत आहे असं आपण यावरून म्हणू शकतो. गुरुचरित्रामधला एक संदर्भ याच्यामध्ये मला जाता जाता सांगावासा वाटतो की गुरुचरित्रामध्ये नवव्या अध्यायामध्ये असं वर्णन आलंय की भगवान ब्रह्मदेव जे आहेत ते ब्रह्मदेव चलनवलनासाठी, जगाच्या या सगळ्या उत्पत्तीसाठी वगैरे चंद्राच्या रूपामध्ये अवताराला आले. भगवान महेश म्हणजे शंकर हे दुर्वास ऋषींच्या रूपाने अवताराला येतात आणि भगवान दत्तात्रयां म्हणजे कोण तर भगवान विष्णू हे दत्तात्रयांच्या रूपामध्ये अवताराला येतात. अशी ही दत्तप्रभूंच्या अवताराबद्दलची कथा श्री गुरुचरित्रामध्ये मांडलेली आहे. या सगळ्याचा अर्थ असा की दत्तात्रय प्रभू ही ही जी देवता आहे ती देवता सर्वांना वेगवेगळ्या प्रकारची सुख प्रदान करणारी आहे. म्हणूनच दत्तात्रय प्रभूंची उपासना आजही अखिल विश्वामध्ये केली जाते आणि दत्तात्रय प्रभूंची उपासना करणाऱ्या प्रत्येक भक्ताला दत्तात्रय प्रभू भरभरून देतात असं दत्तात्रय प्रभूंचं वैशिष्ट्य आहे. या दत्त जयंतीच्या परमपावन मुहूर्तावर प्रभू दत्तात्रयांच्या चरणी पुन्हा पुन्हा नमस्कार करूयात आणि या अखिल विश्वाला पुन्हा शांती ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे विश्वात्मक देवतेची आपण उपासना करून याच ठिकाणी हा व्हिडिओ थांबूयात. धन्यवाद.